नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी SEBCचा जो नवीन प्रवर्ग आहे तो प्रवर्ग काढलेला आहे आणि आता पोलीस भरती असेल किंवा इतर भरती असतील त्यासाठी जे कास्ट सर्टिफिकेट आहे 10% SEBCचे ते देण्यासाठी चालू झालेले आहे. यावर आपण या अगोदर पण एक व्हिडिओ बनवला होता, पण त्या व्हिडिओमध्ये आपण वेगळी प्रोसेस सांगितली होती. तर आता नवीन प्रोसेस जी आहे ती SEBC 10% आरक्षण जे की मराठा समाजासाठी महाराष्ट्र सरकारने दिले होते ते सर्टिफिकेट मिळणे चालू झालेले आहे. तर आता हे सर्टिफिकेट मिळण्यासाठी कोणची प्रोसेस आहे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, यासाठी कागदपत्र काय काय लागतील आणि फीस किती लागेल व ते सर्टिफिकेट नेमके काय आहे, ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याअगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाच्या महा ऑनलाईन ज्या की महा ITकडून जी महा ई सेवा केंद्राची वेबसाईट चालवली जाते, या वेबसाईटवर आता असे सांगण्यात आले आहे की जे तुमचे नॉन क्रिमिनल या अगोदर तुम्ही काढत होता तर या नॉन क्रिमिनलचा जो ए पार्ट आहे तो कास्ट म्हणून यूज केला जाणार आहे आणि जो बी पार्ट आहे तो तुमचा NCL म्हणून यूज केला जाणार आहे. तर तुम्हाला तोच ए पार्ट काढून तुमची जी कास्ट आहे ती तुम्हाला काढायची आहे. आणि आता ही जी कास्ट आहे मोस्टली पूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळणे जे आहे ते चालू झालेलं आहे. तुम्ही जर मराठा असाल तर तुम्हाला ही जी SEBC 10% कास्ट काढणे आहे ते लाईव्ह म्हणजे ऑनलाईन जे आहे ते चालू झालेलं आहे. तर याचाच ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याचबरोबर यासाठी जी प्रोसेस आहे ती पूर्ण प्रोसेस तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, मग कुठलाही विलंब न करता चला आपण ऑनलाईन अर्ज कसा भरायचा व जी नोटीस ए पार्ट आणि बी पार्ट NCLची काय आहे, ही कशी आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि महा ई सेवा केंद्र या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरण्यास चालू करूया. तर मित्रांनो, 26/3/2024 मराठा कास्ट सर्टिफिकेटबद्दल जी महत्त्वाची सूचना आहे ती या प्रकारे आपले सरकार सेवा केंद्राच्या पोर्टलवर दिसत आहे. प्रति आपले सरकार सेवा केंद्र चालक व महसूल विभाग अधिकारी, मराठा कास्ट सर्टिफिकेटबद्दल दिनांक 19 मार्च 2024 रोजी वरिष्ठ पातळीवर एक बैठक घेण्यात आली. त्या सगळ्या जिल्ह्याचे RDC आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीत मराठा कास्ट सर्टिफिकेटबद्दल पुढील निर्णय घेण्यात आला. तर तो जो निर्णय आहे तो काय आहे येथे सांगितलेला आहे. सध्या पोर्टलवर अस्तित्वात असलेले SEBC म्हणजेच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे शासन निर्णय 15 मार्च 2024 प्रमाणे उपलब्ध आहे.
तरी आपण नॉन क्रिमिनलमधील पार्ट ए म्हणजे नॉन क्रिमिनलचा जो पार्ट ए आहे तो पार्ट ए हा कास्ट सर्टिफिकेट व पार्ट बी हा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट म्हणून देऊ शकता. तर या प्रकारे जी नोटीस आहे ती येथे आलेली आहे. आणि आता जे नॉन क्रिमिनल म्हणजेच SEBC caste certificate निघण्यासाठी चालू झालेले आहे, तर यासाठीचाच ऑनलाईन अर्ज आता कसा भरायचा आणि त्यासाठी कागदपत्र काय लागतात हे आपण येथे या व्हिडिओमध्ये आता समोर पाहूया. तर चला मग ऑनलाईन अर्ज कसा भरायचा हे आपण पाहू. तुमच्या डॅशबोर्डच्या डाव्या साईडला भाषेचं ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला इंग्लिश करून घ्यायचं आहे आणि इंग्लिश भाषा केल्यानंतर तुम्हाला खूप साध्या आणि सरळ पद्धतीने सर्च इंजिनमध्ये फक्त तुम्हाला NON dash हा कीवर्ड टाकायचा आहे. बघा, NON आणि डॅश, त्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, ते तुम्हाला क्लिक करून ओपन करायचे आहे. त्यानंतर बघा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट खालच्या साईडला हिरव्या कलरमध्ये छोटेसे कंटिन्यू नावाचे बटन आहे, त्या कंटिन्यू नावाच्या बटनवर आपल्याला आता इथे क्लिक करायचं आहे. तर चला कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचा जो ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो येथे ओपन झाला आहे. या प्रकारचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या भरायच्या आहेत, मी तुम्हाला दाखवतो. सुरुवात पहिले तुम्हाला ॲप्लिकंट डिटेल भरायची आहे. ॲप्लिकंट डिटेलमध्ये तुम्हाला अगोदर संबोधा म्हणजे तुम्ही कुमार आहात, कुमारी आहात, स्त्री आहात जे आहे ते घ्यायचे आहे बघा, आणि ते निवड तुम्हाला इथे निवडायचं आहे जे तुम्ही, आणि निवडल्यानंतर तुम्हाला तुमचे पूर्ण नाव येथे लिहायचे आहे, जे तुमच्या 10वी 12वीच्या मार्कवर किंवा शैक्षणिक कागदपत्रावर आहे ते जशास तशी स्पेलिंग न चुकता तुम्हाला इथे टाकायचे आहे. मी फक्त फुल नेम असा कीवर्ड टाकत आहे. त्यानंतर टॅब करा. कीबोर्डचे टॅब बटन दाबल्यास मराठीमध्ये नाव ॲटोमॅटिकली म्हणजेच ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलाला संबोधायचे आहे. आता वडिलाचे नाव लिहायचे आहे. वडिलाचे नाव पण पूर्ण नाव येथे लिहायचे आहे, जे तुमच्या कागदपत्रावर असेल ते वडिलाचे नाव, त्यांच्या वडिलाचे नाव आणि आडनाव या प्रकारे. त्यानंतर टॅब करा. परत एकदा मराठीमध्ये ॲटोमॅटिकली नाव तुमचे येऊन जाईल. त्यानंतर तुमची जन्मतारीख येथे टाका. जन्मतारीख तुमच्या TCवर असते तीच येथे टाका. त्यानंतर तुमचे वय टाका. जन्मतारीख टाकल्यानंतर वय ॲटोमॅटिकली येऊन जाईल. जर नाही आले तर मॅन्युअली पण तुम्ही येथे वय टाईप करू शकता. त्यानंतर तुमचे जेंडर निवडा. जेंडर टाकल्यानंतर तुमचा चालू मोबाईल नंबर येथे टाका, ज्यावर तुम्हाला कॉन्टॅक्टसाठी जो मॅसेज आहे, तुमचे सर्टिफिकेट कोणत्या डेस्कवर आहे हे तुम्हाला या SMSद्वारे कळेल. त्यानंतर जर तुमच्याकडे ईमेल ID असेल तर तुमचा पण ईमेल ID येथे लिहा. मी एक्झाम्पलसाठी काही पण टाकत आहे, तुम्हाला तुमचा बरोबर ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर येथे लिहा, जो तुमचा आधार नंबर असेल तो. आता आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस येथे टाकायचा आहे, म्हणजे तुम्ही कोठे राहता, ॲप्लिकंट डिटेल. त्यानंतर तुमचा ॲड्रेस इथे टाका. त्या ॲड्रेसमध्ये तुमच्या ऑफिसचे नाव, तुमच्या घराचे नाव किंवा तुमच्या गल्लीचे नाव किंवा तुमच्या नगरचे नाव जे काय असेल ते इथे टाका. त्यानंतर स्ट्रीट म्हणजे तुमच्या रस्त्याचे नाव टाका. त्यानंतर लोकॅलिटी, लोकॅलिटी म्हणजे तुमच्या गावाचे नाव किंवा तुमच्या घराजवळ जे काही असेल ते नाव तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे. बघा, मी न चुकता जिल्हा इथे निवडतो. त्यानंतर तुमचा तालुका निवडा. त्यानंतर तुमचे जे काही गाव आहे ते गाव निवडा. त्यानंतर तुमचा जो पिनकोड आहे तो पिनकोड टाका. त्यानंतर तुम्ही काय करता, तुमचा व्यवसाय काय आहे, तुम्ही विद्यार्थी आहात, इंजिनियर आहात, टीचर आहात, सरकारी नोकरीला आहात, जे असाल ते टाका. मी ती एक बिझनेसमॅन असल्या कारणाने बिझनेसमॅन टाकत आहे, म्हणजेच मी व्यवसाय करतो म्हणून मी बिझनेसमॅन निवडला आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कोणासाठी हवे आहे, म्हणजे जर तुमचे वय 18 वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्ही तुमच्या मुलासाठी सर्टिफिकेट काढताना ॲप्लिकेशन तुमच्या नावाने करा आणि लाभार्थ्यामध्ये मुलाचे नाव टाका, किंवा तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर सेल्फ करा. यानंतर मित्रांनो, बेनिफिशियल कास्ट सर्टिफिकेट खूप महत्त्वाचे डिटेल आहे, खूप महत्त्वाचा टॅब आहे. इथून तुम्हाला मराठा हाच कीवर्ड निवडायचा आहे. न चुकता मराठा या कीबोर्डवर क्लिक करा, इतरत्र कुठेही क्लिक होऊ देऊ नका, झाल्यास तुमची खूप मोठी चूक होऊ शकते. तुम्ही बाकीचे ऑप्शन बदलू शकता पण हे बदलणार नाही. त्यानंतर बघा, तुमची जी कॅटेगरी आहे SEBC automatically येथे आलेली आहे. त्यानंतर तुमचे व्हॅलिडेशन लिहा, तुम्हाला किती वर्षासाठी सर्टिफिकेट हवं आहे, मोस्टली 3वरच क्लिक करा. त्यानंतर जर या अगोदर सर्टिफिकेट तुम्ही काढले असेल, त्याची व्हॅलिडिटी जर संपली असेल तर तो सर्टिफिकेट नंबर, कुठून सर्टिफिकेट काढले ते डेट आणि सर्टिफिकेट डेट टाका. त्यानंतर तुमच्या वडिलाची माहिती जी तुम्ही वरी भरली होती तीच खाली आलेली आहे, येथे काही तुम्हाला बदल करायची गरज नाही, इतरत्र माहिती कुठेही भरू नका. त्यानंतर तुमचे उत्पन्न लिहा, तुमचे उत्पन्न शेतीपासून मिळते की व्यवसायापासून मिळते की नोकरीपासून मिळते. जे तुम्ही 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र काढले आहे त्यावर जो आकडा आहे तो न चुकता जशाच तसा आकडा येथे टाका, तिन्ही वर्षाचा. त्यानंतर जर तुमचे आई वडील किंवा पती जर नोकरी करत असतील तर त्यांचा जो नोकरीचा घटक आहे तो टाका, म्हणजेच केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा प्रायव्हेट नोकरी असेल तर टाका. आई वडिलाची किंवा तुमच्या पतीची किंवा तुमच्या पालकाची. जर तिन्ही तुमचे नोकरीला नसतील तर तुम्हाला हे काही भरायची गरज नाही, डायरेक्ट ब्लँक सोडायचे आहे, येथे काहीही भरू नका.
आणि जर नोकरीला असतील तर ती माहिती one by one, step by step तुम्ही येथे भरू शकता, पण आपण ती भरणार नाहीत. आपल्या इथे कोणीही नोकरीला नाही आहे. अदर फॅमिली डिटेलमध्ये पण तुम्हाला काहीही भरायची गरज नाही, ती सोडून द्या. त्यानंतर अदर डिटेल म्हणजे रिझन, तुम्हाला हे सर्टिफिकेट कशासाठी हवं आहे. येथे तुम्ही शिक्षण किंवा शासकीय नोकरी असे टाकू शकता. त्यानंतर तुम्ही येसवर क्लिक करा आणि ॲक्सेप्ट करा. ॲक्सेप्ट केल्यानंतर खालच्या साईडला ग्रीन बटन आहे, ज्यावर प्रोसेस लिहिलेलं आहे, त्याच बटनवर क्लिक करा आणि 2 मिनिट वेट करा. त्यानंतर बघा, "Your application has been save successfully. To upload document, please click on document upload button." यशस्वी, आपला अनुप्रयोग यशस्वीरित्या जतन केला गेलेला आहे. Click here to upload documents या बटनवर क्लिक करून आता आपले डॉक्युमेंट्स म्हणजे आपले कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहेत. या बटनवर क्लिक करा. त्यानंतर पहा, जोडणीपत्र सबमिशन यस आहे. त्यानंतर डॉक्युमेंट टाईप, डॉक्युमेंट टाईपमधून मी डॉक्युमेंट जे तुम्हाला आवश्यक सांगणार आहे ते डॉक्युमेंट्स इथून निवडा. सर्वात पहिले तुम्ही तुमच्या शाळेचे TC येथे अपलोड करा, जे की खूप खूप आवश्यक आहे. ती नसेल तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. बघा, school leaving certificate, choose file या बटनवर क्लिक करा आणि तुमची जी TC आहे तुमच्या डॉक्युमेंटरी फाईलमधून ओपन या बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर ॲड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करून तुमचे डॉक्युमेंट्स येथे ॲड करा आणि ओके करा. तर पहा, यानंतर आपली TC येथे ॲड झालेली आहे. याच प्रकारे मी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आहे ते येथे अपलोड करून दाखवतो. 2 नंबर राशन कार्ड, तुम्ही मागं पुढं डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. त्यानंतर लिस्टमधून राशन कार्डचा ऑप्शन निवडा आणि ॲड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर ओके करा. परत एकदा चूज डॉक्युमेंट्स, येथून आता तुम्ही तिसरे डॉक्युमेंट्स घ्या. येथे आधार कार्ड घ्या. त्यामध्ये तुमचे आधार कार्ड, तुमच्या वडिलाचे आधार कार्ड आणि आधारवर क्लिक करून आधार कार्ड असा कीवर्ड जो आहे तो टाईप करा आणि ॲड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करायला विसरू नका आणि परत एकदा ओके करा. ओके केल्यानंतर नेक्स्ट म्हणजे पुढचं कागदपत्र ॲप्लिकेशन फॉर्म. हा ॲप्लिकेशन फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कोरा दिलेला आहे, तो डाउनलोड करा आणि पेनाने स्वच्छ अक्षरामध्ये भरून येथे अपलोड करा. अपलोड करण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म विथ डेट म्हणजे आजच्या डेटमधला ॲप्लिकेशन फॉर्म असे इंग्लिशमध्ये ऑप्शन आहे, ते तुम्ही येथून निवडा आणि ॲड डॉक्युमेंट्स हे जे पिवळे बटन आहे यावर क्लिक करा. त्यानंतर नेहमीप्रमाणे परत एकदा ओके करा. त्यानंतर चूज फाईल. आता 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र हे तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे, ते तुम्हाला आवश्यक आहे. येथून बघा, 3 वर्षाचे डॉक्युमेंट उत्पन्न प्रमाणपत्र हे ऑप्शन आहे, ते घ्या. Income certificate by the 3 year आणि अपलोड करा. जर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर ते कसे काढायचे हे मी तुम्हाला यूट्यूबवरून आपण या अगोदर व्हिडिओ जो आहे तो उत्पन्नाविषयी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. बघा, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये हा व्हिडिओ इथे दाखवतो. तर तुम्हाला यूट्यूबमध्ये यायचे आहे, @माहितीकट्टा इन्कम सर्टिफिकेट इन मराठी हा कीवर्ड टाकायचा आहे आणि माहिती कट्टा चॅनल जे आहे ते ओपन करून उत्पन्नाचा जो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे तो तुम्हाला वरच्या साईडला दिसेल, तो नक्की 100% पाहून घ्या आणि त्यानंतरच उत्पन्न प्रमाणपत्र काढून इथे ॲड करा. यानंतर तुम्हाला तहसीलचे रहिवासी अपलोड करायचे आहे. चूज फाईल, तहसील रहिवासी. मित्रांनो, विसरू नका, परत एकदा डॉक्युमेंट्स मी तुम्हाला इथे सांगणारच आहे, ते पण पाहून घ्या. ऑदरमध्ये या आणि येथे resident certificate by tehsil office हा कीवर्ड जो आहे तो इथे टाईप करा आणि ॲड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करा आणि तुमचे रहिवासी पण इथे आता अपलोड झालेला आहे. तर अशा प्रकारे आपले जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत अपलोड झाले आहेत. बघा, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, ॲप्लिकेशन फॉर्म, आधार कार्ड आणि राशन कार्ड हे कंपल्सरी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला ते लागणारच आहे. त्यानंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. आता तुमचा लाईव्ह फोटो जो आहे तो तुम्हाला वेब कॅमेऱ्याने तुमचा लाईव्ह फोटो इथे कॅप्चर करायचा आहे. पासपोर्ट फोटो अपलोड करायचा नाही. लाईव्ह बघा, मी तुम्हाला इथे फोटो घेऊन दाखवत आहे. असाच वेब कॅमेऱ्याने सेतूमधला लाईव्ह फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे आणि कॅप्चर बटनवर क्लिक करून ओके करायचं आहे. पासपोर्ट फोटो किंवा तुमचा इतर फोटोशॉपमधला फोटो इथे अपलोड करायचा नाही, तो चालत नाही. त्यानंतर कंटिन्यू करा. CSC payment आणि पे नाव या बटनवर क्लिक करून तुमचे जे पेमेंट आहे, ऑफिशियली जेवढे काही तुम्हाला सेतूचे पेमेंट असेल ते तुम्हाला इथे करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो टाका. मी तुम्हाला एकदा पेमेंट पण दाखवतो. बघा, पेमेंट जे चार्ज आहे ते इथे आहे. तुम्हाला ऑफिशियली 57 रुपये चार्ज सरकारचा इथे लागतो आणि कन्फर्म या बटनवर क्लिक करा आणि तुमचे पेमेंट कंप्लीट करा. जसे तुमचे पेमेंट कंप्लीट होईल, तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मची जी पावती आहे ती पावती तुमच्याकडे येईल. ही पावती तुम्हाला तुमच्याकडे काढून ठेवायची आहे आणि एक 7 दिवसाच्या आतमध्ये तुमचे सर्टिफिकेट आपले सरकार महा ऑनलाईन महा ई सेवा केंद्र या पोर्टलवर दिसेल, तेथून तुम्हाला डाउनलोड करून तुमच्याकडे घ्यायचे आहे आणि तुमचे जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते अशा प्रकारे येथे निघलेले आहे. तर मित्रांनो, हा होता 10% मराठा समाजासाठी महाराष्ट्र सरकारने दिलेले SEBC कास्टचे जे आरक्षण आहे त्याचे सर्टिफिकेट कसे काढायचे याविषयी आपण सविस्तर माहिती पाहिली. तर मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला काही समजले नाही तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये विचारा व हा व्हिडिओ तुमच्या होतकरू मित्रांसाठी, विद्यार्थ्यांसोबत शेअर करा किंवा तुमच्या ग्रुपवर व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना SEBC 10% certificate काढायचे आहे त्यांच्यासाठी ही जी नवीन पद्धत आहे ती त्यांना कळेल आणि त्यांचे सर्टिफिकेट जे आहे ते ते काढतील. कारण या अगोदर जो व्हिडिओ आपण बनवला होता त्यामध्ये जुनी पद्धत होती, ती जुनी पद्धत बंद होऊन नवीन पद्धतीने जे प्रमाणपत्र आहे ते मिळण्यास सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटवर.